आणखी एक गोष्ट आहे, आग्र्याहून सुटकेची पुन्हा कथा तुम्हाला माहिती आहे. हा, एका रजपूत राजाच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांच्यावर स्वारी करण्यात आली आणि शिवाजी महाराज पराभूत होऊन त्यांना अटक करण्यात आली आणि ते त्यांना दिल्लीला नेलं होतं आणि दिल्लीला संरक्षणात ठेवलं होतं. आजूबाजूने पहारे होते. शिवाजी महाराज निघायचं कसं याच्यातनं विचार करत होता, पुन्हा युक्तीच केली, कारण केवळ शक्तीनं अं, जाता येत नव्हतं जाता येत नव्हतं. आता तुम्हाला तरुण मुलांना हे धडे शिकवतात की नाही मला माहित नाही, पण मी जेव्हा मराठी शाळेमध्ये होतो ना तेव्हा आम्हाला धडे होते असे, शक्तीपेक्षा शक्ती श्रेष्ठ की युक्ती श्रेष्ठ, आणि मग त्याच्यामध्ये युक्तीचा विजय त्या याच्यामध्ये दाखवला दाखवलेला असायचा. काय युक्ती केली शिवाजी महाराजांनी आग्र्याहून निघताना? पेटाऱ्यामध्ये आजारीपणाचं सोंग घेतलं आणि आजारीपणाचं सोंग करून मग दिल्लीतले वेगवेगळे त्यांच्या ओळखीचे माणसं त्यांना मोठ्या मोठ्या पेटाऱ्यातनं फळफळावर वगैरे आणायला लागले. आणि मग त्या असं करता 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 जेव्हा आता हे पेटारे जाताना, आत जाताना, बाहेर जाताना सारखेच जातात सारखेच येतात, म्हणून पहाऱ्यावरच्या लोकांचं जरा दुर्लक्ष झालं. त्याचा संधी घेऊन शिवाजी महाराज एका पेटाऱ्यामध्ये बसले आणि त्या पेटाऱ्यातनं बाहेर निघून गेले आणि मग पुढे ते दक्षिणेकडे आले. <clears throat> हा इतिहास तुम्हाला माहिती आहे. ज्याच्याकडे मला लक्ष वेधायचं आहे माझ्या मुद्द्याला जोडून असं, तो म्हणजे कोणता? त्यावेळेला सुद्धा शिवाजी, खोटा शिवाजी नंबर दोन आजारी पडला होता. त्याला आजारीपणाचं सोंग घेऊन शिवाजी महाराजांचे अंथरुणावर झोपलेला होता आणि दुसरा एक शागिर्द त्या शिवाजी महाराजांचे पाय चेपीत बसला होता. जो ते दोघे जण जे मागे राहिले होते ना, त्याच्यापैकी एक होता हिरोजी फर्जंद आणि दुसरा होता मदारी मेहतर. मेहतर म्हणजे पुन्हा हिरोजी फर्जंदची जात मला नक्की नाही सांगता यायची, परंतु त्यात एक मेहतर होता. म्हणजे आज आणि त्या काळामध्ये सुद्धा समाजामधला ज्याला उच्चवर्णीय असं म्हटलं जात नव्हतं असा मनुष्य होता. हे मरायला का तयार झाले? मेले. इतिहासानं कुठे लिहून ठेवलेलं नाही, यांना कुठेतरी मोठी इनाम द्यायचं ठरलं होतं म्हणून ते मेले असं नाही इतिहासानं कुठे नमूद करून ठेवलेलं. पण अं, इनाम जरी असेल का नाही, मेल्यानंतर माझ्या वारसांना मिळावं अशासाठी कोण मरायला तयार होत नाही.
पण हे मरायला तयार झाल्याचं कारण काय आहे? मी तुम्हाला विचारतो, तुम्ही ज्यांना निवडून दिलं, ज्यांना मंत्री केलं, ज्यांना मुख्यमंत्री केलं, ज्यांना पंतप्रधान केलं, ज्यांना खासदार केलं, त्याच्यावर प्राणसंकट आलं आणि तुम्हाला जर सांगितलं की ज्याला तू ये लोग सब पहले ही समझ जाते हैं तो बात करे तो क्या करे. शिवाजी महाराजांच्यासाठी प्राणांची आहुती द्यायला ही माणसं का तयार झाली? मी मेलो तरी चालेल, परंतु हा जगला पाहिजे, अशी मानसिकता त्या समाजामध्ये, रयतेच्या मध्ये shivaji maharaj का निर्माण करू शकले? पुन्हा मी रयत शब्द वापरतो, सरदार शब्द मी वापरत नाही, जहागीरदार शब्द मी वापरत नाही. रयतेमध्ये ती अशी भावना का निर्माण करू शकले, हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा, असा महत्वाचा मुद्दा. आणि शिवचरित्रातले चमत्कृतीपूर्ण आणि पराक्रमाच्या गोष्टी आपल्याला माहीत असतात, पण शिवचरित्राचं, शिवकार्याचं, शिवाजीच्या कारभाराचं अंतरंग आपल्याला माहिती नाही, सांगितलेले नाही, सांगितलेले नाही. त्यांनी कारभार कसा केला, त्यांनी कारभार केला त्याचं जर वर्णन ऐकलं, समजलं, म्हणजे मग त्याच्यासाठी रयत मरायला का तयार झाली होती त्याचं उत्तर सांग.